सध्या पाण्याची तुमच्या इथं?
आमच्या गावात आता 2 महिने झाले पाण्याला लय टंचाई आहे. आम्हाला वरतून 4 किलोमीटरवरून इथं भाम धरण आहे, त्याच्यात यायला लागतंय. आणि ते कामधंदं टाकून पहिलं पाणी असं ते कामावर गेलो का तीच काळजी राहते का बा आपल्याला पाणी कधी भेटेल. पाणी नाही आणलं तर मग आम्हाला असं एक एक दिवस नाही का कामावर सुद्धा जाया वेळ नाही राहत. तर पाणी एवढं जंगल आहे का जंगलमुळं आम्हाला बाई माणसाला एकटी टाकता येत नाही. का काय दोन्ही विहीर आहे, दोन्ही विहिरीत पाणी नाही सध्या. वरच्या पण नाही आणि भामधरणाच्या शेजारी एक आहे, पुनर्वसन अधिकाऱ्यांनी काढून दिली आहे, त्याच्यात पण पाणी नाही. त्यामुळं आम्हाला लई पाण्याची परिस्थिती गंभीर आहे.
नाव तुमचं?
माझं नाव प्रकाश सोमा गावंडा.